नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंजाबद्दल एक खरी घटना आहे ती जाणून घेणार आहोत. तर एक गोष्ट आहे एकोणीसशे साठची आणि महाराष्ट्रामध्ये एक गाव होतं ज्याचं नाव होतं नांदुरा. आणि त्या नांदुरे गावाच्या बाहेर एक बाग होती, ती होती पिंपळाची बाग. आणि तिथं खूप सारे पिंपळाचे झाडं होते आणि दिवसा तिथून विचित्र विचित्र आवाज यायचे आणि संध्याकाळी जसं जसं अंधार वाढत जाईल तसं तसं इथून आवाजाची तीव्रता अगदी वाढायची, प्रचंड प्रमाणात आवाज यायचे. आणि तिथं कोणी दिवसा सुद्धा जात नव्हतं, तर रात्री जाण्याचा प्रश्नच नव्हता. आणि काही लोकांचं असं सुद्धा मानणं होतं की तिथं पिंपळाची बाग जी बसवलेली आहे तर ती एका साधून बनवलेली आहे आणि तिथं आसपास जेवढे जेवढे आत्मा होत्या त्या त्या सगळ्यांना तिथे त्यांनी कैद करून ठेवलेलं आहे. तर गावामध्ये ब्राह्मण लोक खूप संख्येने राहत होते आणि गावातच एक राघव नावाचा मुलगा होता आणि त्याचं उपनयन होणार होता. राघव हा स्वभावानं प्रचंड हट्टी होता आणि जिज्ञासू होता, त्याला नवीन नवीन गोष्टींबद्दल जाणून घ्यायची इच्छा होती. तर त्याच्या मनात एकदा इच्छा आली की आपण ह्या पिंपळाच्या बागेमध्ये लोक जसं म्हणतात तसं आपण जाऊन एकदा बघावं की काय आहे तर, आणि त्याची अशी जिज्ञासा होती. तर त्याचं उपनयन होणार होतं. उपनयन म्हणजे ब्राह्मणांमध्ये जानवं घालण्याची एक प्रथा असते, त्याचा उत्सव केला जातो. आणि तसंच उपनयन त्याचं होणार होतं दुसऱ्या दिवशी. तर आदल्या दिवशी त्यानं तिथे तिकडे जाण्याचा प्लॅन केला होता, कारण की आदल्या दिवशी सगळे भजन कीर्तनात दंग असतील, त्यामुळे आपल्याला कोणी हटकणार नाही या आशेने तो पिंपळाच्या बागेकडे जाण्यासाठी निघाला. निघाला जसं जसं तो पिंपळाच्या बागेकडे जात होता तसं तसं आवाजाची तीव्रता वाढत होती आणि जसं तसं पिंपळाच्या बागेकडे तो गेला तसं तसं आवाज मोठ्या प्रमाणात येत होता. तेव्हा तो घाबरला आणि आपल्या घराकडे जाण्यासाठी परत निघाला. तेव्हा त्याला मागून एक आवाज आला, तो आवाज त्याच्या वडिलाचा. तेव्हा त्याने मागं वळून पाहिलं तर मागे कोणी नव्हता आणि आवाज हा दरवेळेसपेक्षा विचित्र आवाज होता. तेव्हा तो तिथून निघाला. इकडे घरा शोधाशोध होती गावभर की राघव कुठे गेला म्हणून. सगळ्यांनी गावभर शोधलं त्याला, पण तो सापडला नाही. शेवटी कोणीतरी सांगितलं की तो पिंपळाच्या बागेकडे गेला होता म्हणून. आणि शेवटी तो पिंपळाच्या बागेकडे निघाले तर एका पिंपळाच्या झाडाला त्याचं प्रेत लटकत होतं. आणि काही दिवसानंतर मग पिंपळाच्या झाडाच्या बागेतून एक आवाज येत होता विचित्र, आणि तो आवाज होता यावेळेस राघवचा. तर लोकांनी त्या पिंपळाच्या बागेनंतर नाव दिलं munjya म्हणून.